तर आता आपण भागाकार क्रिया करूया. आपल्याला वीस रुपये वाटायचे आहे. वीस रुपये किती जणांमध्ये वाटायचे आहे? तर हे चार मुलं यांना आपण आता वीस रुपये वाटू. कसं वाटता येईल बघा. माझ्याकडे एक एकच्या नोटा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, किती?
वीस.
वीस रुपये आहे. त्यांची सारखी वाटणी कशी करता येईल बघा. आता चार जणांमध्ये वाटायचे आहेत. हा, मी वाटतो आहे आता एकदा. कितीदा वाटलो? चार जणांमध्ये कितीदा वाटलं? उरले माझ्याकडे पुन्हा पुन्हा एकदा वाटूया. दाखवा नको असे. हा? आता किती वेळा वाटलं? दोनदा वाटलं. परत उरले आहे.
चार.
हा, तीनदा वाटलं, परत उरले आहे. पुन्हा एकदा वाटून बघूया. कितीदा वाटलं? चार वेळा वाटलं, तरी पण माझ्याकडे उरले आहे. बघूया पुन्हा एकदा वाटू.
हो ना.
कितीदा वाटलं? किती? पाच वेळा वाटलं. किती वेळा वाटलं? किती जणांना वाटलं आपण?
चार.
चार जणांना पाच वेळा वाटलं. किती रुपये वाटून झाले पूर्ण?
वीस.
वीस रुपये पूर्ण वाटून झाले. माझ्या हातात काही राहिले का?
नाही.
शून्य. काहीच नाही म्हणजे काय आहे?
शून्य.
झाली सारखी वाटणी. हा, म्हणजे भागाकार म्हणजे.